नमस्कार, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात Hindavi Swaraj, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. आज आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांची चौथी पत्नी असणाऱ्या महाराणी पुतळाबाई यांचा इतिहास. महाराणी पुतळाबाई यांच्या इतिहासात फारशा नोंदी मिळत नाही, तरी पण जेवढ्या मिळाल्या तेवढ्या पाहण्याचा प्रयत्न करू. छत्रपती शिवरायांच्या आणि पुतळाबाई राणीसाहेब यांचा विवाह 15 एप्रिल 1653मध्ये पुणे येथील शहाजी राजांच्या जहागिरीत मोठ्या थाटामाटात पार पडला. पुतळाबाई राणीसाहेब या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौथ्या पत्नी होत्या. त्या नेतोजी पालकर यांच्या घराण्यातील होत्या. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पुणे व अहमदनगर म्हणजे आत्ताचे अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमेवर घोड नदीच्या दक्षिणेस 4 किलोमीटर अंतरावर असलेले मौजे तांदळी हे त्यांचे मूळ गाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर पुतळाबाई राणीसाहेब एक निष्ठावंत पत्नी म्हणून राजांबरोबर राहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याच्या जडणघडणीत पुतळाबाई राणीसाहेब यांचे मोठे योगदान होते. सईबाई राणीसाहेब यांच्या मृत्यूनंतर राजांना आधार वाटत होता तो म्हणजे धाकल्या राणीसाहेब, श्रीमंत सकल सौभाग्य संपन्न पुतळाबाई राणीसाहेब यांचाच. पुतळाबाई राणीसाहेब निपुत्रिक होत्या, पण त्यांनी संभाजीराजांना आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे वाढवले, संस्कारी बनवले. त्यांच्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली. पुतळाबाई राणीसाहेब अत्यंत प्रेमळ, मयाळू स्वभावाच्या होत्या आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्यावर अतिशय प्रेम करणाऱ्या अशा राणीसाहेब होत्या. आयुष्यभर छत्रपती शिवाजी महाराजांना मोठा आधार होता तो फक्त मासाहेब जिजाऊंचा, त्यानंतर सईबाई राणीसाहेब यांचा व त्यानंतर राजांना आधार वाटत होता तो फक्त श्रीमंत सखल सौभाग्य संपन्न पुतळाबाई राणीसाहेब यांचाच. राजांनी आपल्या मनीच्या व्यथा काही काळ पुतळाबाई राणीसाहेबांकडे कथित केल्या होत्या. पुतळाबाई राणीसाहेब यांनी आपले आयुष्य राजांच्या नुसत्या चरणाकडे पाहून व्यतीत केले होते. कधी खालची मान वर केली नाही. भोसले घराण्याची मान, मर्यादा, इब्रत त्यांनी प्राणापलीकडे जपली. त्यांच्या या योगदानामध्ये पुतळाबाई राणीसाहेब यांचे अमूल्य योगदान आहे. त्या अखेरपर्यंत महाराजांच्या इच्छेप्रमाणे वागल्या. शिवरायांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी स्वराज्याचा कारभार छत्रपती संभाजी महाराजांच्या हाती सोपवला. पुतळाबाई राणीसाहेबांचा महाराजांमध्ये खूप जीव होता. संभाजीराजांच्या मातोश्री सईबाई यांच्या मृत्यूनंतर शंभूराजांना पुतळा मातोश्रीने मायेने जवळ केले होते. महाराजांच्या निधनानंतर पुतळा राणीसाहेब अत्यंत शोकमग्न झाल्या. राणीसाहेब एकाकी पडल्या. अनेक वेळी आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पाहून त्या व्यथित होत होत्या. मात्र शंभूराजांनी त्यांना कधीच अंतर दिले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर कारभाऱ्यांनी शंभूराजेविरुद्ध कटकारस्थान सुरू केले. सत्तेसाठी प्रत्यक्ष आपल्यासोबत असे कटकारस्थान करावे हे पाहून छत्रपती संभाजी महाराज कासावीस झाले होते. जणू काही संपूर्ण रायगडच त्यांचा दुश्मन बनला होता. या सर्वात गडावरील एकच व्यक्ती संभाजी महाराजांसोबत होती, ती म्हणजे पुतळाबाई राणी साहेब. सईबाई राणीसाहेब सोडून गेल्यानंतर आई म्हणून पुतळाबाई राणीसाहेबांनीच शंभूराजांना जवळ केले. मायेने त्यांना साथ दिली. अनेक वेळा आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पाहून त्या हतबल झाल्या, मात्र शंभूराजांना त्यांनी कधीच अंतर दिले नाही. म्हणूनच संभाजी महाराजांसाठी त्याच आई आणि त्याच वडील होत्या. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 85 दिवसांनी पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. आज एक आई आणि एक पत्नी कशी असावी याचा दाखला देण्यासाठी पुतळाबाईंचं नाव घेतले जाते. संभाजी राजांना अगदी आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे वाढवले, संस्कारी बनवले. शिवरायांच्या पुत्रांकडून कोणतीही चूक होणार नाही हे लक्षात घेऊन प्रत्येक वेळी त्यांना समजून घेतले. त्यांचा चढ उतार काळात त्यांना साथ दिली. ममतेचा महामेरू, वात्सल्याची मूर्ती म्हणून पुतळाबाई साहेबांकडे पाहिले जाते. छत्रपती शिवरायांचे निधन झाल्यावर राजांचा अंत्यविधी घाईघाईने उरकवण्यात आला. राजांच्या निधनानंतर एकही पत्नी सती गेली नाही, कारण राजांनी सतीप्रथा बंद केली होती. पण पुढे पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. भारतातील सतीप्रथेला प्रखर विरोध करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले राजे होते. राजांनी शहाजीराजांच्या अपघाती निधनानंतर सती चाललेल्या स्वतःच्या मातोश्री जिजाऊ मासाहेब यांना सती जाण्यास विरोध केला व या क्रूर परंपरेला तिलांजली दिली. शिवापूर शकावली व मराठा साम्राज्याची छोटी बखर सांगते की शिवरायांच्या निधनानंतर संभाजीराजांच्या परवानगीने आषाढ शुद्ध एकादशी शके 1602 27 जून 1680 रोजी छत्रपती शिवरायांचे जोडे घेऊन पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. शिवतीर्थ रायगडावर सती जाणाऱ्या पुतळाबाई या एकमेव राणी होत्या. त्यानंतरच्या काळात पुतळा राणीसाहेब यांचा कुठेही उल्लेख दिसत नाही व मृत्यूबाबतही पुरेशी खरी माहिती उपलब्ध होत नाही. छत्रपती शिवरायांच्या समाधीच्या बाजूला जी वाघ्या कुत्र्याची समाधी सांगितली जाते ती वाघ्याची नसून पुतळा राणीसाहेब यांची असल्याचे काही इतिहासकार सांगतात. तर महाराणी पुतळाबाई साहेबांचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि परत भेटू महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा व त्यांच्या परिवारांचा रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.